लवकरच आषाढी एकादशी येणार आहे, तर त्यासाठी कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट असा तयार होणारा तरी देखील खाल्ल्यावरती चव विसरणार नाहीत असा उपवासाचा पदार्थ बघूयात. त्यासाठी मी इथं काय केलंय, एक वाटी साबुदाणा घेतला आहे. घेतलेला साबुदाणा भाजून वगैरे घ्यायचा नाहीये, तसाच आपल्याला साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतायत इथे मी हा साबुदाणा जमेल तेवढा बारीक करून घेतला आहे. साबुदाणा जास्त देखील बारीक होणार नाही, पण काहीच हरकत नाही, ह्या पद्धतीने पावडर झाली तरी चालेल. आता आपण काय करणार आहोत, एका बाउलमध्ये मोठ्या आकाराचा कच्चा बटाटा वरची साल न काढता असाच आपण किसून घेणार आहोत. इथे आपण बटाटा न उकडता मस्त असा झटपट हा पदार्थ बनवत आहोत, त्यामुळे खाताना ह्याची चव काहीतरी वेगळीच लागेल. बघू शकताय इथे मी हा बटाटा छानपैकी असा किसून घेतला आहे. बरेच जण काय करतात की बटाटा किसून झाल्यावरती धुवून घेतात, पण त्यामुळे पदार्थाची चव थोडीशी वेगळी येते. तर ह्या पद्धतीने बटाटा न धुता हा पदार्थ नक्कीच बनवू शकता. आता आपण ह्यामध्ये जी आपण साबुदाणा पावडर बनवून घेतली होती ना ती घालू. त्याचबरोबर अर्धा वाटी दाण्याचा कूट, तीन ते चार हिरव्या मिरच्या जाडसर कुटून घालणार आहे. तुम्ही जर उपवासाला जिरे आणि कोथिंबीर खात असाल ना तर ते सुद्धा घालू शकता. चवीनुसार उपवासाचं सेंधव मीठ घालून हाताने छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पाण्याचा अजिबातच वापर करायचा नाहीये, बटाट्यामध्येच हे पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुम्ही पाण्याचा वापर केलात ना तर आपला पदार्थ खुसखुशीत असा तयार होणार नाही, त्यामुळे ही टीप नक्की लक्षात ठेवा. पीठ मळून झाल्यावरती मीडियम साईजचा गोळा काढून हातावरती एकसारखा करून घेऊ. ह्या आषाढी एकादशीला ही recipe जर तुम्ही ट्राय केली असेल ना तर ती मला कशी झाली कमेंट करून नक्कीच सांगा. बघू शकताय मीडियम साईजचा गोळा इथे मी हाताने थोडासा प्रेस करून घेतला आहे. आता आपण तव्यावरती डायरेक्टच थालपीठ थापणार आहोत. त्यासाठी मी इथं काय केलंय, तव्यावरती अर्धा चमचा साजूक तूप छानपैकी असं पसरवून घेतलं आहे. बऱ्याच जणांचं काय होतं की थालपीठ बनवताना ते खुसखुशीत असं तयार होत नाही, तर त्यासाठी काय करायचं, कोणतंही थालपीठ जर तुम्ही बनवत असाल ना तर ते थालपीठ थापताना ते डायरेक्टच तव्यावरती थापायचं. असं केलं म्हणजे थालपीठ मस्त असं खुसखुशीत तयार होतं. तूप पसरवून झाल्यावरती मध्यभागी गोळा ठेवून मस्त असं हाताने पातळ थालपीठ थापून घेतलं आहे. आता आपलं हे थालपीठ थापून झाल्यावरती मध्यभागी होल्स करून चला तर आता आपण भाजून घेऊ. भाजताना थालपीठ कोरडं होऊ नये म्हणून काय करायचं की झाकण ठेवून खालची साईड छानपैकी अशी भाजून घ्यायची. असं केलं म्हणजे वरच्या साईडने थालपीठ सुकत नाही आणि ते कोरडं असं होत नाही. खालच्या साईडने थालपीठ छानपैकी असं भाजून झाल्यावरती झाकण काढून वरची साईड पलटवून अशीच भाजून घेणार आहोत.
पलटवून घेतल्यावरती बघू शकताय मस्त असं खुसखुशीत इथे आपलं हे थालीपीठ तयार झालं आहे. वरच्या साईडने दोन ते तीन मिनटं छानपैकी असं भाजून घेतलं की तयार झालं खुसखुशीत असं काहीही पूर्वतयारी न करता, बटाटा देखील न उकडता मस्त असं थालीपीठ नक्कीच ट्राय करा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. ह्याच पद्धतीने उरलेले देखील थालीपीठ बनवून घेऊ. आता आपण ह्यासोबत खाण्यासाठी झटपट चटणी देखील बनवणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं, एका वाटीमध्ये एक मोठा चमचा दाण्याचा कूट, पाव चमचा लाल तिखट, थोडीशी साखर, त्याचबरोबर उपवासाचं चवीनुसार मीठ आणि एक मोठा चमचा घट्टसर दही. जर तुम्ही उपवासाला जिरे आणि कोथिंबीर खात असाल ना तर ते सुद्धा घालू शकता. थोडंसं पाणी घालून मिक्स करून तयार झाली आपली झटपट अशी चटणी. ही चटणी तुम्ही कोणत्याही उपवासाच्या पदार्थाबरोबर खाऊ शकता. मस्त असं खुसखुशीत थालीपीठ आणि चटणी तयार. नक्कीच ट्राय करा. येणाऱ्या आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर पुन्हा भेटूयात एका नवीन recipe सह. तोपर्यंत धन्यवाद.